शुभ सकाळ मंडळी, मजेत ना? मजेतच राहा. कोकणातला चाकरमानी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज श्रावण मास चालू झालेला आहे, म्हणजे 2 दिवस झालेत. आज श्रावणातला पहिला सोमवार आहे, त्यामुळे मी आता शंभू महादेवाच्या मंदिरात जातो आहे दर्शनासाठी. आमच्या गावात रावारी गावामध्ये स्थानेश्वराचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये मी चाललो आहे. चला, ही वाट आहे इकडून. हर हर शिवशंकर नीलकंठ गंगाधर. हे पूर्वीचं जुनं महादेवाचं मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे, खूप म्हणजे खूप. त्या मंदिराचा याचा इतिहास असा आहे की एका रात्रीमध्ये ते मंदिर बांधायचं होतं, पण नाही झालं. जुनं मंदिर आहे. त्या मंदिरावर एक झाड आहे. जय शंभू नारायण. पाणी आहे. हे नवीन मंदिर बांधलेलं आहे. काका पण आलेत वाटतं पूजेला. लेट करणं आता. शेती आहे. मी आलो. इकडे खाली खाली हा देवाचा झरा आहे, धरण आहे, बंधारा. देवाचा झरा असं नाव आहे त्या बंधाऱ्याला. भात शेती.
ही सोनटोलीची फुलं आहेत. वाट खूप डेंजर. बेलाचं झाड आहे. बेल बेल. महादेवाचं मंदिर. मंदिरात आलो आहे. जय शंभू नारायण. हा, होय. जय शंभू नारायण. काय माहीत नाही.
मोहनला फोन केला होता म्हणून.
हा, काका पण आलेत आता पूजा करायला. तर चला, पुन्हा नंतर व्हिडिओ चालू करतो. आधी साफसफाई करायला लागेल.
कचरा काढायचा आहे.
पूजा करून झालेली आहे. काकाने पूजा केली आहे, मी पण दर्शन घेतले. आता मी निघालो घरी जायला. तर चला, बाय बाय.